के।
तुम्हारे भजन राम को पावै, जन्म जन्म के दुख बिसरावै, जन्म जन्म के दुख बिसरावै। अंत काल रघुबर पुर जाई, अंत काल रघुबर पुर जाई, जहे जन्म हरि भक्त कहाई, जहे जन्म हरि भक्त कहाई।
और देवता चित्त न धरई, और देवता चित्त न धरई, हनुमत से सब सुख करई, हनुमत से सब सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा.
जय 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 हनुमान गोसाई, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई, कृपा करहु गुरुदेव की नाही। यह शत बार पाठ कर जोई, यह शत बार पाठ कर जोई, छूटहि बंदी महासुख होई, छुटहि बंदी महासुखी होई। जो यह पढ़ै हनुमान चालीसा, जो यह पढ़ै हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, तुलसीदास सदा हरि चेरा, की जय नाथ हृदय महडेरा, की जय नाथ हृदय महडेरा, की जय नाथ हृदय महडेरा। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। जय हनुमान जय हनुमान जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, जय कपीस तिहु लोक उजागर, जय कपीस तिहु लोक उजागर। श्री राम जय राम श्री राम जय राम, सिया राम जय राम, सिया राम जय राम, श्री राम जय राम श्री राम जय राम, सिया राम जय राम, सिया राम जय राम, श्री राम जय राम श्री राम जय राम, श्री राम जय राम श्री राम जय राम, श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम.
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण हळुवारपणे डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे उजव्या हाताकडे 7 वेळा नेऊयात. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे डाव्या हाताकडे 7 वेळा नेऊयात. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूया.
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मूलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत करा. आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून मला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला समाधानी बनवा. कृपा करून आमच्यामध्ये लक्ष्मी तत्व जागृत करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या नाभीच्या भोवताली आपल्या भवसागरावर गोलाकार क्लॉकवाईज. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. तर आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला लावून धरूया. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. येथं 3 वेळा आपण क्षम म्हणूयात. क्षम क्षम क्षम. तर आपण आपल्या उजव्या हातात आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरून जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये आणि सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
काकाजी पाटील साहेब तसेच तारा राणी विद्यापीठाचे संचालक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, कोल्हापूर ह्या क्षेत्रातील भाविक साधक या सर्वांना आमचा प्रणिपात असो. आज काकाजी पाटलांना भेटून फार आनंद झाला. माझे वडीलसुद्धा सेंट्रल असेंब्लीचे मेंबर होते 46 सालापासून, त्यानंतर कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे मेंबर होते आणि त्याच्यानंतर ते तिथे पार्लमेंटचे मेंबरसुद्धा होते. आणि ही मंडळी म्हणजे एक विशेष स्वरूपाची मंडळी होती आणि ते इतके सुंदर दिवस होते, त्यावेळेला इतके चांगले लोक जगात होते, ते जग वेगळं होतं. आज तसे लोक पाहायला मिळत नाहीत. आज आपलं दर्शन होऊन मला फार आनंद झाला आणि आपण हे जे सत्कार्य करून ठेवलेलं आहे, अशी सत्कार्य करणारी मंडळी परत आपल्या देशात तयार व्हावी आणि त्यांच्या हातून अशीच मोठी मोठी समाज कार्य घडावीत, हीच माझी अत्यंत कळकळीची इच्छा आहे. पण इच्छा पूर्ण होणं आजकालच्या स्थितीत असंभव वाटतं. आजकालची स्थिती म्हणजे घोर कलियुग ज्याला म्हणतात अशी परिस्थिती आलेली आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. कोणत्याही नीतिमत्तेच्या गोष्टी करणं म्हणजे सुद्धा वायफळ बडबड करण्यासारखं झालेलं आहे. इतकंच नव्हे तर लोकांना असं वाटतं की हे काहीतरी उगीचच थोतांड आहे, परमेश्वर म्हणून कोणची चीज नाही, हे उगीचच परमेश्वराबद्दल लोक सांगत असतात कारण यांना पैसे कमवण्याची काहीतरी गरज पडलेली आहे. त्यामुळे परमेश्वर सुद्धा आता विकायला ठेवलेला आहे. जसं सगळंच विकायला ठेवलेलं आहे, त्यात परमेश्वर सुद्धा चांगलाच आपण विकायला ठेवलेला आहे. अशा ह्या परिस्थितीत सहजयोग एखाद्या चिखलामध्ये कमळ उमलावं त्याप्रमाणे सुरभी घेऊन सगळ्या जगाला सुरभित करणं. कोल्हापूर हे स्थान सहजयोगाच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. त्याचं महत्त्व कोल्हापूर निवासी लोकांना आहे किंवा नाही हे मला माहीत नाही, पण महालक्ष्मी ही सर्व विश्वात कोल्हापूरलाच प्रगटित झालेले आहे. हे तत्व पृथ्वी तत्वातनं विशेष करून निघतं. आपल्या महाराष्ट्रात सर्व विश्वाची कुंडलिनी आणि त्या विश्वाच्या कुंडलिनीमध्ये महालक्ष्मी हे जे तत्व आहे हे कोल्हापुरात पृथ्वीमधनं निर्माण झालेलं आहे. आता हे खरं आहे किंवा खोटं आहे, ह्याचा काय फायदा आहे हे सांगण्यासाठी आपण असा विचार करूया की आज आपल्याला जर एखादी वस्तू बघायची असली तर ती आपण डोळ्यांनी बघतो, पण त्याचा अंतरंग बघायचं असलं तर आपल्याला मायक्रोस्कोप हवा. तेव्हा आपल्याजवळ अजून ती दृष्टी नाही ज्यांनी आपण हे जाणू शकू की हे कोल्हापूरचं महालक्ष्मीचं स्थान म्हणजे काय, किंवा माताजी कुंडलिनी म्हणतात ती काय वस्तू आहे, तसं आपल्यामध्ये आहे किंवा नाही, किंवा हे जे म्हणतात जागृत स्थान हे जागृत आहे की नाही, हे ओळखण्याची पात्रता अजून आपल्यात का आलेली नाही? कारण अजून जसं मोदींनी सांगितलं आपला योग घटित झालेला नाही. आता हे सर्व सांगतात की योग घेतला पाहिजे, योग झालं पाहिजे. आजच बरीच मंडळी कोल्हापूरची मला सकाळी भेटायला आली, तर त्यांनी सांगितलं की इथे तर इतके भामटे बसलेले आहेत माताजी, गल्लो गल्ली तुम्ही गेले तर तिथे लोक बसतात आणि सांगतात की तुम्हाला ह्या बाधेने धरलंय. नंतर इथे गावच्या गाव असे बसलेले की लोक सांगतात त्या एखाद्या बाबाजीकडे जा म्हणजे तो तुमच्या बाधा काढून टाकेल. मग ते उतारा देतात, अमकं देतात, मग अमकं करतात आणि नुसती वाट लावली लोकांची, सगळा पैशांचा खेळ मांडून ठेवलेला आहे. तेव्हा परमेश्वराबद्दल जर आजच्या तरुण पिढीला शंका वाटते तर ते रास्तच आहे, कारण या भामट्या लोकांच्या हातात जर परमेश्वर आला आणि त्यांच्याच हातात जर धर्म आला तर लोकांचं कसं कल्याण होणार आहे? ज्यांच्या बुद्धीतच कल्याण करण्याची भूमिका नाही अशा लोकांच्या हातात जर ही सूत्र आली तर ते कसं तुमचं भलं करणार? आणि त्यात जर परमेश्वराने काही केलं नाही असं जर आपण म्हटलं तर ह्यात परमेश्वराचा तरी काय दोष आहे? परमेश्वर हा आपल्या ठाई आहे असं सगळ्यांनी सांगितलं. तुझं आहे तुझं पाशी सगळ्यांनी सांगून ठेवलेलं आहे. संत गुरूंनी हा आपल्या महाराष्ट्रात विशेष करून फार उपकार केले. त्यांनी सगळं काही संतांचं लक्षण वगैरे सगळं काही लिहून ठेवलेलं आहे, पण तरीसुद्धा आपलं लक्ष नेहमी अज्ञानामुळे अशा लोकांच्याकडे जातं की जे लोक परमेश्वरापासून फार दूर नरकात लोळत आहेत. हे महापातकी लोक आहेत जे लोकांची दिशाभूल परमेश्वराच्या नावावर करतात आणि तुमच्याकडून पैसे उकळून घेतात. पहिल्यांदा मला सांगायचं म्हणजे असं की जो मनुष्य तुमच्याकडून पैसे उकळून घेईल तो मनुष्य परमेश्वराच्या दरबारात सुद्धा नाही असं समजलं पाहिजे. तुम्ही परमेश्वराला पैसे देऊ शकत नाही, परमेश्वराला पैसे समजत नाही.
आता खेडेगावात मी जाते तर मला आणून कुणी 5 पैसे दिले, माझ्या पायावर आणून 5 पैसे घालतात. त्या सांगितलं माताजी पैसे बिशे घेत नाही बुवा, तर मग म्हणतात बरं तुम्ही आता 10 पैसे तरी घ्या माताजी. इतक्या आपल्या ते डोक्यात भरलेलं आहे की देवाला जायचं ना तर 10 पैसे तरी देवाला द्यायचे. हां, देऊळ बांधायला पाहिजे, कबूल आहे, देवळाची डागडुजी करायला पाहिजे, पण जो मनुष्य परमेश्वराच्या नावावरती पैसे कमवतो आणि त्याच्यावर गमजा करतो, त्याच्यावर आपली उपजीविका चालवतो, अशा मनुष्याच्या नीतीला काय म्हटलं पाहिजे? परमेश्वराला विकून जो मनुष्य पैसे कमवतो ही नीतिमत्ताला सोडून, परमेश्वराला तर सोडून आहेच, पण नरकात जाण्याची पूर्ण व्यवस्था आहे. तेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे की जो मनुष्य आपल्याकडून कधीही पैसे मागतो तो मनुष्य खरा नाही. आता दुसरी गोष्ट माणसाला ही समजत नाही की काही केल्याशिवाय सहजयोग कसा गाठता येतो. सहज, सह म्हणजे तुमच्या बरोबर आणि ज म्हणजे तुमच्या बरोबर जन्मलेला हा योगाचा जन्मसिद्ध हक्क आहे. जसा स्वातंत्र्य हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे, तसं स्वतंत्र मिळवणे सुद्धा, स्वचे तंत्र मिळवणे सुद्धा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काहीही विशेष मेहनत करायला नको. मेहनत जी करायची असते ती गुरूंना करायची असते, सद्गुरूंना मेहनत करायची असते. शिष्यांना काहीही मेहनत करायची नसते, कारण त्यांना तर काहीच माहीत नाही, अजाण आहे. समजा जर एखाद्या माणसाला आपण पोहायला शिकायला घेऊन गेलो आणि जर तो धडपडू लागला तर हमखास खाली जाणार. पण जो शिकवणारा असतो तो त्याला सांगतो, तू बाबा शांत राहा, मी सांगतो तसे हातपाय कर, म्हणजे तुला शिकता येईल. नंतर तो शिकल्यावर दुसऱ्यांना शिकू शकतो. असंच आपलं सुद्धा आहे. जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये आत्म्याचा दिवा पेटला नाही, जोपर्यंत आपला परमेश्वराशी योग झालेला नाही, तोपर्यंत परमेश्वराचे नुसते आपण जर नाव घेऊन टाळकुटत बसलो तर उद्या जर साक्षात तुमच्या समोर येऊन विठ्ठल उभे राहिले तर तुम्ही त्यांना ओळखणार नाही. मग महालक्ष्मी आल्यावर तर मुळीच ओळखणार नाही, कारण ती महामाया आहे. आपल्याला आधी तो दिवा लावून घेतला पाहिजे. तो दिवा आपल्यामध्ये लागल्याबरोबरच आपल्यात काय चुकलंय ते स्वतःला समजतं आणि आपण ती स्वच्छता स्वतःच करू लागतो, म्हणजे आपण स्वतःचेच गुरु होता. आता ही व्यवस्था परमेश्वराने आपल्यामध्ये केली, ह्यात मला तरी काही नवल वाटत नाही, कारण ज्या माणसांनी हे सर्व केलेलं आहे, ही सर्व सृष्टी ज्यांनी रचली, त्यात मानवाला विशेष रूपाने त्यांनी एवढं उत्क्रांतीला आणलं आणि ह्या स्थितीला पोचवलंय, तेव्हा त्याला अर्थ लागला पाहिजे की नाही? जर समजा आम्ही हे यंत्र बनवलं आणि आणून आपल्या पुढे ठेवलं तर आपण म्हणाल की याचा उपयोग काय माताजी, याचा अर्थ काय, हे कशाला बनवलंय तुम्ही, ह्याला काहीतरी अर्थ पाहिजे. ह्याला अर्थ तेव्हाच लागेल जेव्हा ह्याचं मी कनेक्शन लावणार आहे. तसंच माणसाला आजपर्यंत अर्थच लागला नाही म्हणून तो भ्रांतीत बसलेला आहे. जसाच त्याला अर्थ लागेल तसाच तो जाणेल की तो परमेश्वराची प्रचंड शक्ती झेलणारा आहे, एक फार महान व्यक्तित्वाने परिपूर्ण असा एक जीव आहे. ही एक प्रचंड वस्तू परमेश्वराने तयार करून ठेवलेली आहे. एखाद्या खेडेगावात गेला आणि त्यांना जर दाखवलं टेलिव्हिजन तर ते म्हणतील हे काय तुम्ही डबडं घेऊन आला. तर त्याला सांगितलं अरे बाबा ह्याच्यात सगळं तुला दिसेल, कुठली नाटकं असतील तर ते दिसतील, गाणी असतील तर ते तू ऐकशील, ह्याच्यात सगळं दिसतं, सर्व विश्वाचं दिसतं. तो म्हणे काय सांगता तुम्ही या डबड्यामध्ये? बरं थांब. त्यावेळेला जसंच त्याचं कनेक्शन लावलं की त्याला दिसू लागतं. तसंच मानवाचं सुद्धा आहे. तो स्वतःला काहीतरी बेकार वस्तू समजून रात्रंदिवस मी अगदी पापी आहे, मी ह्या चुका केला, मी ते चुका केला, असा रात्रंदिवस आपल्याला कमी लेखत असतो. पण असा विचार का करत नाही की जर परमेश्वराने मला बनवलेलं आहे तर याला काहीतरी अर्थ असायला पाहिजे आणि परमेश्वराला सुद्धा थोडी काळजी असायला पाहिजे. आता हे जे काही ज्ञान आहे हे अनादी ज्ञान आहे. माझं ज्ञान आहे असं मी म्हणणार नाही किंवा माझं ज्ञान आहे असे म्हणता येईल, जर मी अनादी असले तर माझं ज्ञान आहे. पण हे ज्ञान आपल्या इथे जे नाथपंथी होऊन गेले त्यांनी फार वापरलं. पण त्यावेळेला एकच दोन माणसं अशी होती की ज्यांना आत्मसाक्षात्कार देता येत असे. आपल्याला माहिती आहे की जनकाच्या वेळेला एक नचिकेता म्हणून फक्त एकाने जाऊन जनकाला म्हटलं की मला आत्मज्ञान पाहिजे, तर जनकाने सांगितलं बाबा तू सगळं जग मागून घे पण मी तुला आत्मज्ञान देणार नाही, कारण ते फार कठीण काम आहे, मला माझे हात मोडायचे नाही तुझ्या. मग त्याची अनेकदा परीक्षा घेऊन शेवटी त्याला त्यांनी आत्मज्ञान दिलं. म्हणजे त्यावेळेला एकात दोन फुलंच त्या जीवनाच्या झाडाला लागत असली तरी आज मात्र बहरलेलं आहे. इतकी फुलं आलेली आहेत की ह्या फुलांना फळं करणं काहीही कठीण. ही फळं आज आपल्याच देशात नाही, अनेक ठिकाणी तयार होत आहेत आणि त्यात या विशेष करून ह्या पुण्यभूमी कोल्हापूरच्या पुण्यभूमीत तर हे कार्य व्हायलाच पाहिजे. पण आपण अशा एका ह्याच्यात गुंतलेलो आहोत की आपण त्या अज्ञानातून निघायलाच तयार नाही. म्हणजे आता जर
आपण हळुवारपणे डोळे उघडूयात. श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात. जय श्री माताजी.